हॅलो नमस्ते, रियूज मम्मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे स्वामींची पुण्यतिथी, तर त्यानिमित्ताने जे आहे तर आम्ही आता स्वामी दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत जे आहे तर स्वामींचं दर्शन घ्या आणि कसे आहे तिथलं वातावरण किंवा तिथला परिसर कसा आहे तर नक्की पहा. तर असं आहे. आणि तुम्हाला सांगते की काय झालं की मला सकाळपासून जे आहे ना तर मला असं वाटत होतं की आज स्वामींची पुण्यतिथी आहे, पण यांच्या मागे जे ते खूप कामं असतात किंवा काही, तर त्यामध्ये जे आहे तर मला जाणं होतं की नाही काय माहिती. तर मी तर त्यांना सकाळी सांगितलेलं होतं की आज आपल्याला जे आहे ते स्वामी दर्शनाला जायचं आहे, तर स्वामीच्या मठात जाऊ आपण. तर ते हो बोलले होते, पण कधी कधी काय होतं ना की त्यांना पण खूप कामं असतं, त्यामध्ये कधी टायमिंग होतो कधी नाही. तर माझा जे आहे तर अख्खा दिवस त्यांची वाट बघण्यात गेला आणि फायनली त्यांचा जे आहे तर साडेपाच वाजता मला कॉल आला की चला आपण जे आहे तर स्वामी दर्शनाला जाऊया, पटकन आवर म्हणून. तर मग मी जे आहे तर माझं आवरलं आणि मग मस्त इकडं जे आहे तर आता आम्ही स्वामीच्या मठामध्ये जे आहे तर पोहोचलेलो आहोत, तुम्ही तर पाहू शकता. तर चला मी जे आहे तर आता मस्त इथं दर्शन वगैरे करते. तर मला असं वाटत होतं की मी येते का नाही की, पण स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली. तर आता आम्ही जे आहोत तर खाली उतरलेलो आहोत आणि मला अगोदर असं वाटलं होतं की खूप गर्दी आहे की काय की, पण जेव्हा मी पाहिलं ना तर मंदिरामध्ये तर तेवढी काही गर्दी मला सध्या तरी दिसत नाही आहे. तर होणार बरं का गर्दी, कारण की नंतर जे आहे ते इथं रात्रीच्या वेळी जे आहे तर गर्दी होईल, कारण की दिवसभर खूप असेल. तर मला जे आहे तर साडेसहा वाजलेले आहे तिथं यायला. आणि आता जे आहे तर बघा मेन मंदिर आहे हे स्वामी समर्थाचं. आणि मंदिरामध्ये जर का आपण गेलो ना तर इथं काय असतं, सगळ्यात अगोदर तोंड हातपाय पाय वगैरे हे धुवायचे असतात. तर इकडे रिव जे आहे ना, मी इकडं काहीतरी करण्याच्या नादात होते किंवा बाहेरला उभं राहिलेले होते पाय धुण्यासाठी, आणि रिव जे आहे ना तर मागे होते म्हणून जे आहे तर मी तिला पाहत होते. तर चला इकडं माझे पाय वगैरे धुवून झालेले आहे. तर आम्ही जे आहे आता दर्शन घेतो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. मी अगोदर जे आहे ते निवांत स्वामींचं दर्शन घेणार आहे. तर इथलं मंदिर किंवा हे कसं आहे तुम्ही नक्की पहा. आणि तुम्हाला सांगते, स्वामींच्या मंदिरामध्ये जा किंवा मठामध्ये जा, आपलं मन जे आहे ते खूप शांत होते आणि खूप छान पण वाटते. मला जे आहे ना तर दिवसभराचे जे किचकिच किंवा घरातलं काही माझं जाणं होते की नाही यामध्ये पण मी दिवसभर खूप हे करत होते. पण जेव्हा मी स्वामींच्या मंदिरामध्ये गेले आणि जेव्हा त्यांची मूर्ती वगैरे पाहिली ना तेव्हा माझ्या मन इतकं शांत झालं आणि असं वाटत होतं की इथंच बसून राहावं म्हणून. तर बघा इकडे जे आहे तर भाविक भक्त पण आहेत बरं का, खाली बसलेले कोणी जप करत आहे कोणी काही करत आहे. तिकडे थोड्याच वेळात ते ते होणार आहे बरं का, त्यासाठी त्यांचं चाललं आहे. आणि इकडे रिऊच्या जे आहे ना तर पाकिट उघड चालू बंद काय करते ते तिची तिला समजते. माझं दर्शन घेणं चालू होतं आणि तिची नटखटपणाही चालूच असते.
कशाचं आहे?
आणि मंदिराच्या मागे जे आहे तर महाप्रसाद चालू होता बरं का, पण त्याला खूप वेळ होता. आणि इकडे मी जे आहे तर अगरबत्तीचं हे लावत आहे बरं का, उदी लावत आहे. आणि इकडे बघा पाठीमागे जे आहे तर खालीच तिथं बायका जे आहे तर पुऱ्या बनवत आहेत. असं चला इकडे जे आहे तर आमचं दर्शन चालू आहे. तर माझं आता दर्शन हे खूप छान झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगते आरतीची तयारी चालू होणार आहे बरं का. जरा वेळ आता आम्ही बसतो किंवा नाही काही सांगता येत नाही, कारण की खूप लेट होईल. तिकडं आमचं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगते कुठल्याही मंदिरामध्ये जा इतकं प्रसन्न वाटतं ना, मला तरी खूप छान वाटते. आणि हे आहे तिथं मारुतीराया, तर समर्थाचं करून आलेलं आहे. तिथं आम्ही मारुतीचं दर्शन घेत आहेत बरं का. आणि रिव जे आहे ना तुम्हाला मी दाखवते पहा, मी जे पुढं चालत आहे ती मागे चालत आहे. कसं असतं ना, छोट्या मुलांना जिथं जावं तिथं फक्त खेळ सुचत असते. तिकडं माझं दर्शन वगैरे झालेलं आहे. पण इथलं मंदिर जे आहे ना खूप खूप छान आहे. मला तिथलं खूप आवडतं, कारण की इथं जर का आलं ना तर माझं मनही शांत होते आणि किती वेळही बसा तुम्ही इथं, असं काहीही नाही आहे. त्यामुळे जे आहे मला मंदिराचा परिसर कुठलाही मंदिर असू द्या खूप आवडते. आणि वरी बघा इथं जे आहे ना तर आंबे किती छान आलेले आहेत तुम्ही पहा. आणि ह्या झाडाला जे आहे खूप जास्त आंबे आहेत बरं का. पहा मी तर जे आहे ना तर ते आंबे वगैरे आम्ही सगळंच पाहत होतो बरं का. तर इथं आता आम्ही जे थोडंसं बसणार आहोत. तर इकडं जे आहे तर बघा मी बसलेले आहे आणि रिहूचा नटखटपणा बघा मागे कसं चाललेलं आहे. आणि मी जे आहे ना तर तिथले ते झाडं जे होते ना, मला झाडं खूप आवडतात. आम्ही जिथं बसलेलो होतो त्याच्या मागे पण छोटे छोटे फुलांचे म्हणा ह्याचे म्हणा झाडं लावलेली होती बरं का. तर रिया जी आहे ती तिथेच खेळत होती आणि मी तिला सारखं इकडं बोलत होते, पण ती काही येत नव्हती बरं का. कारण की ती म्हणायची मला जे आहे ते थोडंसं खेळू दे सोड. पण मला असं वाटायचं की ती पडेल किंवा काही, आपल्याला भीती तीच असते कुठेही जा मुलांचा. आणि हिचा जे आहे ना ते खेळ कुठं पण जा खेळ कमी होणारच नाही. काय करत होती तिची तिला समजत होतं. तर चला म्हणलं खेळायली तर खेळू द्या, कारण की मी पण थोडीशी जे आहे ते निवांत बसलेली होते. आणि देवाचं इकडे जे आहे ते नामस्मरण पण माझं चालू होतं बरं का, कारण की माळ वगैरे काही मी आणली नव्हती. पण माळ वगैरे घेण्यापेक्षा बी जे आहे तर असं पण आपण नामस्मरण करू शकतो. तर माझं तेच चाललं होतं. पण मला खूप छान जे आहे तर स्वामींनी अनुभव दिला आणि मला माझं म्हणजे तर खूप छान झालं. तर मला सांगते, कारण की मला जे आहे ना ते दिवसभर मी मस्त सगळी सात दिवसाची पूजा वगैरे हे ते केली होती, पण असं वाटत होतं की मी माझ्या दर्शनाला जाणं होतं की नाही काय माहिती. पण ती जी इच्छा आहे ते स्वामींनी पूर्ण केली, खूप छान वाटलं. आणि त्यामध्ये प्रसन्न झाले मी तेव्हा की जेव्हा मी मठात गेले. असं चला तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे.
आणि आमचं दर्शन जे आहे ते खूप छान झालेलं आहे आणि आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत बरं का आता, कारण की घरी पण जायचं आहे. माझं सात दिवसाचं जे आहे तर पारायण चालू होतं, त्यामुळे जे आहे तर घरी पण पूजा वगैरे करायची असते, आरती वगैरे करायची असते किंवा नैवेद्य हे दाखवायचा असतो. तर त्यामुळे इथं जर का खूप वेळ बसलं तर खूप लेट होईल आणि त्यानंतर मला घरच्या आरतीला पण लेट होईल, म्हणून जे आहे आता आम्ही निघालेलो आहोत बरं का. पण मला खूप छान वाटलं दर्शन घेऊन. असो चला जाऊया आता घरी.